नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ganesh_tayde Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, 2 दिवसापासून ढगाळ वातावरण झालेलं होतं आणि आज जरी सकाळची जरी पहाट बघितली किंवा सकाळ बघितली तर वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे व सर्वच ठिकाणी, बऱ्याचशा ठिकाणी जे आहे का धुके, धुई जास्त प्रमाणामध्ये दिसून येत आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की बरेचसे शेतकऱ्यांनी, महाराष्ट्रामधील बरेचसे शेतकऱ्यांनी टरबूज, खरबूज, मिरची, त्यानंतर <clears throat> ढोबळी मिरची झाली, शिमला झाली, काकडी झाली, म्हणजे व्हेजिटेबल टोमॅटो झाले, यांची लागवड केलेली आहे. तर ह्या अशा वातावरणामध्ये तुमच्या पिकावरती परिणाम होऊ शकतो, दुष्परिणाम होऊ शकतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर ह्या व्हिडिओ मागे बनण्याचं कारण हेच आहे की शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये फवारणी घ्यायची आहे बुरशीनाशकांची, किंवा मग आपल्या ह्या वातावरणामुळे आपल्या प्लॉटवरती कुठलाही परिणाम झाला नाही पाहिजे, यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर फवारणीमध्ये आपल्याला साधारणपणे जर आपल्याकडे जर समजा टरबूज, खरबूज, मिरची, त्यानंतर टोमॅटो, काकडी वगैरे अशी जर पिकं असेल समजा, तर यांच्यासाठी आपल्याला तातडीने फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला बायर कंपनीचे एलिएट घ्यायचे, 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम घ्यायचे आहे. त्यानंतर त्यासोबत आपल्याला अँट्राकॉल घ्यायचे आहे, ते पण 1 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम घ्यायचे आहे. हे दोन्ही औषधींची आपण फवारणी केल्यानंतर फवारणी करायची आहे, जेणेकरून या वातावरणात जे बदलत्या वातावरणामुळे जो दुष्परिणाम होणार आहे आपल्या प्लॉटवरती, जसे की समजा आपलं जर प्लॉट फुलावस्थेमध्ये असेल तर फुलगळ होऊ शकते, त्यानंतर बऱ्याचशा प्लॉटवरती अटॅक येऊ शकतो, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी यो प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आल्यावरती याचा परिणाम होऊ शकतो. जर आपल्या आल्या पिकाची जर समजा चांगली पाल्याची जी कंडिशन आहे ती जर चांगली असेल तर आपल्याला यामध्ये आपल्याला साधं कॉन्टॅक्ट फंगीसाईड आपल्याला घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे घेऊ शकतो, M45 घेऊ शकतो किंवा मग आपण साप पावडर घेऊ शकतो. हे साधारणपणे 1 ते 1.5 ग्रॅमने आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे. ही फवारणी घेतल्यानंतर जो आपल्या पाल्यावरती जो परिणाम होणार आहे, जसं करपा वगैरे वाढणार आहे, तर तो काही काळापुरता आपण त्याला थांबवू शकतो आणि आपल्या प्लॉटचा लाईफ आपण वाढवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हरभरामध्ये पण बरेचसा हरभरा जो आहे का, बऱ्याचशा भागांमधील हरभरा आता फुलावस्थेमध्ये आहे. तर या कंडिशनमध्ये फुलगळ होऊ नये त्यासाठी आपल्याला साधं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक जरी घेतलं आपण साप पावडर सारखं किंवा मग अँट्राकॉल सारखं, तर त्यांनी आपण आपल्या फुल अवस्थेमधील जे हरभरा आहे त्याचे आपण फुलगळपासून आपण त्याला वाचू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, हे करणंही जर आपल्याकडनं शक्य नसेल तर आपण पाण्याची दाट फवारणी जरी मारली आपल्या प्लॉटवरती तरी पण आपण चांगल्या प्रकारे आपण कंट्रोल करू शकतो. कारण की वातावरणामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे, वातावरण खूप दूषित झालेलं आहे, खराब झालेलं आहे. तर अशा वातावरणामध्ये आपल्या पिकावरती कुठलाही प्रकारचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे, हानी झाली नाही पाहिजे, त्यासाठी आपल्याला या फवारणी घ्यायची आहे. जर आपल्याकडनं ह्या फवारणी शक्य नसेल तर आपण ही साधी पाण्याची फवारणी जरी केली तरी पण आपण चांगल्या प्रकारे आपण आपल्या प्लॉटला वाचू शकतो किंवा मग जे वातावरण खराब झालेलं आहे त्यापासून आपल्या प्लॉटला आपण वाचू शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की आजची जी सकाळ झाली आहे, खूप धुके आलेले आहे बऱ्याचशा ठिकाणी आणि यामुळे वातावरणामध्ये जो बदल झालेला आहे हा पिकावरती दुष्परिणाम 100% करू शकतो. तर याचा परिणाम आपल्या पिकावरती होऊ नये किंवा आपला प्लॉट खराब होऊ नये यासाठी आपल्याला या फवारणी घेणं गरजेचं आहे. जर आपल्याकडनं हे फवारणी घेणं शक्य नसेल तर आपण साधी पाण्याची फवारणी पण घेऊ शकता आणि आपल्या प्लॉटला वाचू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. धन्यवाद.